जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये बघितलं आपण तर भाजपानं अभूतपूर्व असं यश मतदानापूर्वीच मिळवलेलं आहे. जवळपास 8 जिल्हा परिषद सदस्य आणि 17 पंचायत समिती सदस्य बिनविरोध निवडून आले आहेत भाजपा. त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो वाटा आहे तो म्हणजे पालकमंत्री राणे यांच्या कणकवली, देवगड आणि वैभववाडी या मतदारसंघाचा. या तिन्ही तालुक्यांमध्ये बघितलं तर भाजपानं जोरदार मुसंडी मारलेली आहे. कणकवली तालुक्याचे ग्रामीण तालुका अध्यक्ष जे मंडळाचे जे अध्यक्ष आहेत दिलीप तळेकर आपल्यासोबत आहेत. दिलीपजी, खूप खूप अभिनंदन. अभूतपूर्व असं यश भाजपला ह्या निवडणुकीमध्ये मिळत आहे. आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा किमिया झालेली आहे बिनविरोधची, काय प्रतिक्रिया?
याचं सर्वस्वी कारण आहे की आपले नेते राणेसाहेब आणि राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेली ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने आपले पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि पालकमंत्री पद मिळाल्यापासून आणि मंत्रिपद मिळाल्यापासून जो कामाचा धडाडा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये लावलेला आहे आणि त्यातूनच आपला हा मतदारसंघ, राणेसाहेबांचा मतदारसंघ आहे कणकवली, देवगड, वैभववाडी, या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावात, प्रत्येक गावातल्या समस्या सोडवण्याचं काम या दरम्यान नितेशजी राणेसाहेबांनी केलेलं आहे. याचं कारणच आहे आणि त्यामुळेच त्यांच्या या कामाकडे बघून, विकासाकडे बघून लोकांनी स्वइच्छेने ह्या प्रत्येक ठिकाणी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे आणि आमच्या उमेदवारांना बिनविरोध निवडून दिलेलं आहे.
बघितलं तर आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रवेशद्वार जे आहे ते म्हणजे खारेपाटण. खारेपाटण जिल्हा परिषदमध्ये विरोधकांनी ठाकरे सेनेनं विशेषतः जोर लावलेला होता. काही झालं तरी जिल्हा परिषदमध्ये टक्कर द्यायची अशा प्रकारचा एक चंग त्यांनी बांधलेला होता, परंतु विरोधकांचे पूर्णतः मनसेपण उधळीस लावलेत आणि जिल्हा परिषद उमेदवार बिनविरोध निवडून आणण्याची किमया आपण साधलीत. कसं काय साध्य केलं?
तुम्ही याआधी ज्यावेळी नितेश साहेब जेव्हा मंत्री झाले तेव्हा त्यांच्या स्वागताचं जे खारेपाटण प्रवेशद्वार स्वागत जे झालं ते स्वागत अभूतपूर्व झालं की याआधी असं स्वागत कुठल्याही नेत्याचं झालं नव्हतं. असं स्वागत नितेश राणे साहेबांचं झालं आणि खारेपाटणची जनता त्यावेळी पूर्ण हा खारेपाटण विभाग हा राणे साहेबांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये या विभागाने आता ह्या विधानसभेला 4000चं मताधिक्य या विभागाने दिलेलं आहे. आणि पूर्वीच म्हणजे इलेक्शन लागायच्या आधीच आमच्या विभागाने ठरलं होतं की यावेळी आम्ही जिल्हा परिषद पूर्णतः बिनविरोध करू, पण तरी पण उबाठा सेनेने जबरदस्ती करून उमेदवार उभे केले, पण त्या उमेदवाराला पण विकास समजतो. त्या उमेदवाराने शेवटी आम्हाला सांगून की मला या रिंगणात उतरायचं नव्हतं तरी जबरदस्ती उभं केलेलं आहे आणि त्याने स्वइच्छेने जाऊन आपली उमेदवारी मागे घेऊन हा बिनविरोध जो आमचा इच्छा होती सर्वांची ती बिनविरोधला त्याने सहकार्य केलं.
आपण बघितलं तर कासाडे जिल्हा मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्या बघितलं आपण तर तुम्ही किमिया साधले आहेत.
माजी सभापती आलेल्या पंचायत समिती सदस्य झालेल्या हर्षदा वाळके यांना सुद्धा आपण बिनविरोध निवडून आलेलं आहे, काय त्याबद्दल सांगाल?
हर्षदा वाळके ह्या माजी पंचायत समिती सदस्य आहेत आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व, त्यामुळे पूर्ण पंचायत समितीने नांदगाव त्यांना बिनविरोध आधीच डिक्लेअर केलं होतं, तरीही उमेदवार पाहिजे म्हणून त्या ठिकाणी उमेदवार बाहेरून अक्षरशः कणकवलीतून उमेदवार कलमठमधून या ठिकाणी आयात केलेला आणून जबरदस्ती उभा केलेला आणि एक स्थानिक उमेदवार, तर स्थानिक उमेदवार तो त्याने आधीच सांगितलं होतं की मी या वाळके मॅडमना आम्ही फॉर्म आमचा मागे घेऊ. आणि जो उमेदवार बाहेरून आलेला त्यांनीही त्या दरम्यानच्या दिवसामध्ये तिथलं वातावरण बघितलं की बाबा या ठिकाणी आमचं कुठलाही तग लागणार नाही, कारण संपूर्ण पंचायत समिती जी गावं येतात त्या गावाने एकमुखी उमेदवार वाळके मॅडम दिला होता आणि तशा पद्धतीने त्याही उमेदवाराने आपला अर्ज मागे घेतला आणि बिनविरोध वाळके मॅडम झाल्या.
जिप सदस्य असेल किंवा पंचायत समिती सदस्य असेल, जे बघितलं आपण ना, जेव्हा जिल्हा परिषद इलेक्शन जाहीर झालं, त्याच्यानंतर मग रिझर्वेशन जाहीर झालं, त्यानंतर बघितलं तर सर्वाधिक इच्छुक उमेदवार जे होते ते खारेपाटणमध्ये होते, ते कासार्डेमध्ये होते. आपल्या ग्रामीण भागामध्ये जिथे जिथे आपला ग्रामीण भाग येतोय तिथे तिथं सर्वाधिक इच्छुक उमेदवार होते. एकाच जवळजवळ 8 ते 9 असे उमेदवार इच्छुकच नव्हे तर त्यांनी आपलं नामिनेशन दाखलसुद्धा केलेलं होतं. केवळ ठाकरे सेनेच्याच उमेदवारांना तुम्ही म्हणजे त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेले नाही आहेत बिनविरोध होताना, तर बाकीचे सुद्धा इच्छुक अपक्ष होते. तर ज्यावेळी विड्रॉलचा शेवटचा दिवस होता 27 तारखेपर्यंत बघितलं तर हे सगळेच बघितलं तर माघार घेतलेली त्यांनी दिसून आली. एकाच एक बहुतांश म्हणजे ठिकाणी जे काय आहे ते लढत होते असं चित्र आहे. हे कसं काय म्हणजे शक्य झालं?
राजनजी, यावेळी जरा प्रचार यंत्र म्हणजे निवडणूक प्रक्रिया वेगळी होती, कारण दिवस कमी होती, अचानक निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यानंतर आम्ही सर्व विभागामध्ये की इच्छुक उमेदवार कोण असं आम्ही आवाहन केलं आणि प्रत्येकाची इच्छा असते त्याप्रमाणे सगळ्यांनी आपली इच्छुक नाव इच्छा दर्शवली आणि आम्ही पक्षातर्फे इच्छुकांची यादी किंवा इच्छुकांचे फॉर्म भरून घेतले आणि अनेक इच्छुक तयार झाले. तर प्रत्येकाची इच्छा असते त्याप्रमाणे तयार झाली. त्यानंतर आम्ही वरिष्ठ ज्या विभागातले जे बाळा जठरा असते आम्ही सर्वजण एकत्र बसून सर्व इच्छुकांना एकत्र घेऊन आम्ही आवाहन केलं की आपलं ही परंपरा आहे की आपण एकच उमेदवार या विभागातून देतो आणि सर्व जे इच्छुक उमेदवार होते त्या सर्वांनी त्या ठिकाणी त्या आमच्या हाकेला ओ दिला आणि आम्ही एकच प्राची इसवलकर यांच्या नावाची ज्या नावावर शिक्कामोर्तब झालं आणि त्या उमेदवार म्हणून घोषित झाल्या.
आता 5 फेब्रुवारीला मतदान आहे, 7 तारखेला 2 दिवसानंतर प्रत्यक्ष रिझल्ट होईल. इथला पंचायत समिती उमेदवार कोण असेल ते सदस्य म्हणजे सदस्य समजेल, जिल्हा परिषदचा सदस्य जो काय नंबरचा समजेल. काय पिक्चर असेल पूर्णतः आपला जो प्रभाग येतो पूर्णतः म्हणजे जो विभागाची आपण जबाबदारी स्वीकारता ग्रामीण भागाची, आणि विशेषतः बघितलं आपण तर ही इलेक्शन जे असतात ते ग्रामीण भागातील इलेक्शन असतं, त्याच्यामुळे काय सांगाल या संदर्भात?
रंजनजी, आमचा विभाग हा एकतर्फी राणे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि मीच बोललो, गेली कित्येक निवडणुका आहेत या एकतर्फी आम्ही एक हाती जिंकलेला आहे आणि हा फक्त नाममात्र हे उमेदवार उभे झालेले आहेत की ह्याला कुठलं म्हणजे मला वाटतं डिपॉझिट राहील याची शक्यता वाटत नाही आहे. आणि आम्ही आताच शब्द देतो, 100% आम्ही जे दोन उमेदवार आहेत, एक आम्ही शिंदे सेनेकडून खारेपाटण पंचायत समिती उभी केली आहे आणि इकडून आम्ही भाजपकडून केली आहे. या दोन्ही उमेदवार हे आमच्या जिल्ह्यात पहिल्या दुसऱ्या क्रमांकाच्या लीडने असणार.
तर हे होते कणकवली तालुका ग्रामीण भाजपाचे अध्यक्ष. त्यांनी सांगितलं आहे की इथे जे काय आता राहिलेले उमेदवार आहेत, जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती, हे संपूर्णतः महायुतीचेच निवडून येतील आणि विरोधकांचं डिपॉझिटसुद्धा शिल्लक राहणार नाही. अशा प्रकारचा निकाल 7 फेब्रुवारीला दिसून येईल आणि विरोधकांचा अक्षरशः निकाल लागलेला असेल. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, तळेरे, सिंधुदुर्ग.